वस्त्रं समर्पयामि। अक्षराणि पान्तं समर्पयामि। अगरबत्ती आरती दाखवली ना, नमस्कार करून घ्या. उमामहेश्वरभ्यो नमो नमः. नमस्करोमि. हातामध्ये आता पत्री घ्या, तांदूळ घ्या त्याच्यावर बसा. पत्रीवर तांदूळ ठेवायचे, बस. आपल्याला मनासारखा चांगला पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करतात असा प्रघात आहे. आणि लग्न झाल्यावर मनासारखा जोडीदार मिळाला आहे आणि जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा म्हणून नंतर ही स्त्रिया हे व्रत करतात. दोन हिरव्या बांगड्या, कंगवा, आरसा, कुंकू, करंडा वगैरे जिन्नस आदल्या दिवशी खरेदी करून आणावेत, पूजेमध्ये ठेवावे. वाळूची पिंड करून स्थापन करावी, पूजा करावी. सर्व प्रकारच्या पत्र्या, तोरण मखर करावे, रुईच्या पानांनी मध घालून चाटावे इत्यादी सर्व उपचार करावे. आणि मग कथा करावी, आरती करावी, रात्री भजन म्हणावे, गाणे म्हणावे. व एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, सर्व व्रतामध्ये चांगले असे कोणते व्रत आहे बरं काय? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असले तर मला सांगा बरं काय. आणि ते कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडलेले आहे हेही मला सांगा बरं काय.
जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. हे तुला सांगतोय म्हणजे शंकर भगवान पार्वतीला सांगताय. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंच बरं काय, आणि त्याच पुण्याने मी तुला प्राप्त झालो बरं काय. एक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिला तृतीयेला करावं बरं काय. ते तू पूर्वी कसं केलंस हे मी तुला आता सांगतो बरं काय. मी तुला प्राप्त झालोय, प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी मोठं तप केलं बरं काय. 64 वर्षापर्यंत झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस आणि भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला हे करावं. आणि म्हणून तुझे लहानपणी व्रत केलं होतं, त्या व्रतानुसार याला भाद्रपद तृतीया असं त्या व्रताला नाव पडलं बरं काय. आणि ऊन वारा पाऊस कुठली तमा न बाळगता तू व्रत पूर्ण केलं, सहन केलं. तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झालं. अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली होती. त्यामुळे त्या ठिकाणी नारद मुनी आलेले आहेत. नारायण नारायण करीत पोचलेले आहेत आणि त्यांनी हिमालयानं त्या नारदाला विचारलं की आपल्या येण्याचं कारण काय. त्यावेळेस श्रेष्ठ असा विष्णू हा तुझ्या पत्नीसाठी योग्य वर आहे बरं काय, आणि तू विष्णूला द्यावं. आणि पित्यानं देखील कबूल केलं की बुवा काय हरकत नाही विष्णूला द्यायला, परंतु आणि मग त्यावेळेस ती त्या ठिकाणी तिचं सखीला घेऊन निघून गेलेली आहे आणि नदीकाठी गेलेली आहे. एका गुहेमध्ये सखी तिने भगवान शंकराची पिंड स्थापन त्या ठिकाणी जे तप केलेले 64 वर्षापर्यंत त्या ठिकाणी, त्यामुळे भगवान शंकर पार्वतीवरती प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि विचारलं तुमची काय इच्छा आहे वर काय वर मागावा. पार्वतीने सांगितलं की तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरा विचार नाही.
भगवान भोळे शंकर त्यांनी तथास्तु आशीर्वाद देऊन दिला आणि ते अंतर्धान पावते झालेले बरं काय. माझी दुसरी कोणती इच्छा नाही, तुम्ही पती व्हावं ही एकच माझी इच्छा आहे बरं काय. आणि भगवान शंकर अंतर्धान पावते झालेले आहेत. आणि ही गोष्ट मी मान्य केली, म्हणजे भगवान शंकरांनी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ही व्रतपूजा विसर्जन केली बरं काय. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलं बरं काय. आणि इतक्यात तुझा पिता तेथे आला आणि त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं बरं काय. आणि मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं कबूल केलं. मलाच म्हणजे भगवान शंकराला देण्याचं हिमालयाने कबूल केलं. आणि मग तुला घेऊन घरी गेलो बरं काय. आणि मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली बरं काय. हे बघा, ज्या ठिकाणी व्रत करावायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थान स्थळ सुशोभित करावं बरं काय. षोडश उपचारांनी शिवाची व पार्वतीची सखी यांची पूजा करावी आणि मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी, रात्री जागरण करावं, भजन पूजन करावं बरं काय. मनुष्य प्राणी पापांपासून मुक्त होतो बरं काय. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या 7 जन्मापर्यंत वध्या होतात बरं काय. दारिद्र्य येतो, पुत्र शोक होतो बरं काय. काही ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं बरं काय. आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि मग व्रताचं विसर्जन करावं.
सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं, सौभाग्यवान द्यावं, पूजा करावी. दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतर साटा उत्तराची पाचा उत्तरी कहाणी देवा ब्राह्मणाच्या दारी, गाईचे गोठी पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण गाय आणि ती श्री उमा महेश्वर देवता हा. आता आहे ना आरती आणि थोडा कापूर पेटून घेतो.
टाकून देऊ का तांदूळ?
तांदूळ टाका ना बाई आता.
आणि एक कोडे बिल.
तोपर्यंत आरती सुरू करा. या. करायची सुरू.
या आकल ना मग ते बी ओवाळायचं, आरती ओवाळायची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर कंठी गळके माळे मुक्ता. बोला ना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
राजमूर्ती,
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
भैया, एक तांब्याने एक चमचा आण भाऊ. सागर मंथन पै केले, त्या मागे लौकिक हलाहल उरले, ते प्राशन केले नीलकंठ. जय देव जय देव जय श्री शंकरा. जय श्री शंकराव स्वामी शंकरा. कापूर पेटून पाणी फिरवा बरं, खाली पाणी टाका जमिनीवर. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। चला. म्हटलं? चला, चला, उरका. महाराज चालले मग.
नंतर दिसून
काय हरकत नाही, काय हरकत नाही. चालेल. सुखी. काय हरकत नाही. चला बाई, चला बरं, उरका. वेळ नका वाया घालू. कल्याण. अखंड सौभाग्य. कुंकू लावून घ्या स्वतःच्या हाताने. कल्याण. चला बरं, चला, उरका, वेळ नका वाया घालू. चला, चला पटापट. चला.
जाओ ना मग, कुठे बी जातो.
चला, उरका. महाराज चालले. तुझं नाव सांग. नाही?
आय दीदी, 20 रुपयाला द्या.
जय जय करा. सुखी हो, कल्याण हो. नाव सांगा. हर्षवर्धन. खूपच फक्त मित्रापासून सांगा. कल्याण तुझ्या घरात. उद्धार करून देतो तुझा. मी पण जा. तुझ्या घराचा उद्धार करून देतो. चला बरं महाराज, चालले आता.
लालू भाऊ होई हा.
हा, भेटलं, आलोय ना.
भेटले, आले ते, गेला.
गेलो होता ना, घरी आलो. मामीचा पदर आला.
कोणी बाई?
सांगा.
बादलची बाई हा.
हा ना.
ओळखलं?
हा, नाही नाही.
चालली का तू?
मी प्रेमात ना मारी.